तर आज आहे संडे म्हणजे रविवार आणि रविवारच्या दिवशी माझं रुटीन कसं असतं मी तेच तुमच्यासोबत आज फॉलो करणार आहे. आणि आज तुम्हाला मी थोडंफार घरामध्ये संडेच्या दिवशी काय काय कामं करत असते आणि तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मग मी ना नेहमी संडेच्या दिवशी थोडं लेट उठत असते. एरवी मी 5:30 5:45ला उठते, पण संडेच्या दिवशी मी 6, 6:30ला उठत असते, म्हणजे अर्धा तास उशिरा उठते, कारण एकच दिवस असतो त्या दिवशी आपण लेट उठत असतो, कारण एरवी दुसऱ्या म्हणजे दिवशी मुलांची स्कूल असते वगैरे, त्यामुळे आपण संडेच्या दिवशी थोडासा आराम करावा, थोडंसं लेट उठावं असं मला वाटतं. तर मी लेट उठते. उठल्या उठल्या मी आता अगोदर फ्रेश झाले, आंघोळ केली, मला डोकं धुवायचं होतं तर मी डोकं वगैरे धुवून घेतलेलं आहे आणि मगच मी कुठल्याही कामाला सुरुवात करत असते फ्रेश झाल्यानंतर. मग मी बाहेरचं सर्व झाडू मारून घेतलेलं आहे आणि झाडू मारल्यानंतर मला थायरॉईडची गोळी घ्यावी लागते, तर आठवण ठेवून मला ती गोळी घ्यावी लागते. जर एकाही दिवशी माझी गोळी मिस झाली तर माझ्या चेहऱ्यावरती आणि थोडंसं सूज येते, त्यामुळे मला गोळी आठवणीने घ्यावी लागते. त्यानंतर मग मला आता चहा ठेवायचा होता, तर चहा ठेवण्याच्या अगोदर गॅसची पूजा मी नेहमी करते आणि दिवा तर नेहमीच लावत असते किचनमध्ये सकाळ संध्याकाळ आणि माठाजवळसुद्धा. दिवा लावला नाही ना किचनमध्ये तर मला फ्रेश वाटत नाही, एकदम म्हणजे काहीतरी मिस झालं आहे असं वाटतं. तर नेहमी मी दिवा स्वयंपाकाच्या अगोदर लावतच असते. अगरबत्ती लावून द्यायची, थोडंसं सुगंध छान असा पसरतो किचनमध्ये सुद्धा. आणि मग मी चहा ठेवायला घेणार आहे. चहा ठेवण्याच्या अगोदर किंवा स्वयंपाकाच्या अगोदर माझं साऊंड बार मी लावून घेत असते आणि त्याच्यावरती छान असे मंत्र स्तोत्र मी लावून घेते. जेवढे मंत्र स्तोत्र आपण लावले किचनमध्ये तेवढं छान असतं, वातावरण प्रसन्न होतं आणि सकाळचं संध्याकाळचं वातावरण देवाचं असं काही आपण चालू ठेवलं ना घरामध्ये तर एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं वाटतं. आणि आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना तर स्वयंपाकामध्ये ते मंत्रांचं जे पॉझिटिव्ह एनर्जी असते ती उतरते आणि स्वयंपाक अजून छान स्वादिष्ट होतो आणि चांगले गुणसुद्धा आपल्यामध्ये उतरत असतात. म्हणून मी नेहमी साऊंड बार लावून घेते आणि छान छान असं मंत्रस्तोत्र स्वामींचे, शंकराचे, हनुमानांचे असे लावते. आणि चहा ठेवण्याच्या अगोदर म्हणजे जेव्हा फर्स्ट टाईम मी गॅस पेटवते ना तेव्हा थोडं अग्नी जे आहे ते 5-10 मिनटं तरी मी असंच जाऊ देते, त्याच्यावरती कुठलंच भांडं ठेवत नाही. असं म्हणतात जर भांड्यातसुद्धा गॅस पेटवला ना आपण तर त्याच्या ना ब्रह्महत्याचं पातक असं लागतं. त्यामुळे ना 5 मिनटं तरी गॅस असाच बिना भांड्याचा थोडासा चालू ठेवायचा आणि मग मी त्याच्यावरती भांडं ठेवते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते. तर सुरुवात आपली रोजची चहापासूनच होते आणि चहा मी नेहमी पित नाही, कधी कधी पिते जेव्हा इच्छा झाली तेव्हा. तर आज मला चहा प्यायचा होता म्हणून मी चहा ठेवला आणि सासऱ्यांचा पण चहा बाकी होता त्यामुळे चहा मी ठेवला. आणि आता चहा छान असा उकडलेला आहे आणि गरम गरम चहा प्यायला छान वाटतं आणि त्यातल्या त्यात गोड चहा असेल ना तर मस्त मजा येऊन जाते चहा पिण्याची. मला गोड चहा फार आवडतो, मला फिका चहा बिलकुल आवडत नाही, एकदम पाणीसारखा लागतो तो फिका, म्हणून मी खूप गोड चहा पिते. तर तुम्हीसुद्धा या चहा प्यायला. आज थोडा जास्तच उशीर झाला होता मला उठायला, 7:45 झाले होते आता चहा पित होते तेव्हा. आणि बाहेरचं सर्व म्हणजे सडा रांगोळी सर्वच बाकी होतं आणि थोडंसं लेट झालं ना उठायला का मग भरपूर असे कामं जे आहेत ते आपले लेट होत असतात आणि मनावरती थोडं दडपण येतं की अरे हे पण काम राहिलं आहे, ते पण काम राहिलं आहे. आणि थोडंसं लेट झाल्यामुळे आज कामांना थोडंसं लेट झालेलं आहे मला. तर मी बाहेर सडा वगैरे टाकून घेतलेला आहे आणि बोरवेल चालू करून मी अशी नळीने सर्वीकडे पाणी शिंपडत असते, कारण की इतकी धूळ येते ना आणि बरंच घरामध्ये मध्ये धूळ जमा होते जर सडा नाही टाकला तर, बाहेर पाणी नाही शिंपडलं तर मग असं लांबपर्यंत मी पाणी शिंपडते भरपूर चांगलं असं. त्यानंतर मग मला उंबरठ्याचं हळदीचं लेपन केलेलं होतं ते काढायचं होतं, तर मी ओला रुमाल करून असं थोडंसं हळदीचं लेपन पुसून घेतलेलं आहे, छान उंबरठा पुसून घेतलेला आहे. त्यानंतर पायरीसुद्धा पुसून घेतलेली आहे बाहेरची. आणि जी चटई असते ती 2-3 दिवसानंतर मी चेंज करते, धुवून दुसरी चटई टाकत असते, कारण त्याच्यामध्ये इतकी धूळ जमून जाते ना की मग तीच धूळ जी आहे ते आतमध्ये येत असते. आणि घर पुसूनसुद्धा असं वाटत नाही की घर पुसलेलं आहे म्हणून 2-3 दिवसात मला पाय पुसणे जे आहेत त्या बदलाव्या लागतात.
तर हे बघा, एक असं छोटंसं इथे फरशी आहे, ते गॅस ओट्याचं बेसिंगचं जे कट केलं होतं ना त्याचं हे निघालेलं होतं. तर मी इथे रांगोळी त्याच्यावरती काढत असते. तर मी इथे गेरू लावून घेतलेला आहे, कारण तो हिरवा रंगावरती एवढी छान नाही दिसत रांगोळी, म्हणून मी 2-3 दिवसानंतर गेरू लावते. 2-3 दिवस असा छान गेरू हा टिकतो. तर गेरू जोपर्यंत सुकतोय तोपर्यंत मला हे बघा सोफ्याचे कवर वगैरे जे आहे ते विस्कटलेले ते व्यवस्थित करायचे आहे. रात्री व्यवस्थित सर्व क्लीन करून झोपलेली असते, पण सकाळी श्रीयू आज माझ्या अगोदर उठलेला होता. एरवी तो असा म्हणजे शाळा असते ना तेव्हा त्याला उठवावं लागतं, पण संडेच्या दिवशी तो सर्वात अगोदर उठून बसतो. त्याला मी म्हणजे सांगत असते की बाबा आज संडे झोप थोडासा, नाही त्या दिवशी त्याला उशिरा नाही लवकर उठायचं असतं आणि शाळा असते ना तेव्हा त्याला झोप लागत असते. सर्वच मुलांचं उलटं हे, कारण मी याच्या फ्रेंड्स आहे ना त्याच्या मम्मीशी असेच बोलत होतो, तर तेही सांगत होत्या की हां ग्रीष्मासुद्धा उशिराच संडेच्या दिवशी लवकर उठते आणि स्कूलच्या टायमाला जे आहे ना ते उशिरा उठत असते. तर सर्वच मुलांचा प्रॉब्लेम आहे. आणि बघा आता मी सर्व आता हे हॉल वगैरे आहे जो व्यवस्थित करेल, पण विदिन 2 मिनिटामध्ये श्रेयू बाहेर गेलेला आहे तर सायकलिंग करायला. तो जेव्हा घरी येईल ना विदिन 2 मिनिटामध्ये तो पूर्ण विस्कटून टाकेल. पण आपलं कामच आहे थोडं व्यवस्थित आणि छान असं करणं घराला. तर मी तेच आता करून घेते हॉलची क्लिनिंग आणि थोडंसं जे काही धूळ वगैरे बसलेली असते ती सर्व व्यवस्थित स्वच्छ करून घेणार आहे मी, TV unit, corner वगैरे सर्व.
पकडून घेऊन जातात माहिती.
मी हॉल क्लीन करत होते तोपर्यंत तो येऊन गेला आणि तो सांगायला लागला की मी एकटा येऊन गेला. 5-6 किलोमीटर सायकलिंग करत असतो तो संडेच्या दिवशी, लांबपर्यंत जातो त्याच्या पप्पांसोबत. तर तो त्याच्या पप्पांना न सांगता तिथून परतून गेला, कारण तो म्हणे मला थोडंसं पाय दुखत होते आणि माझी इच्छा होत नव्हती, तर मी एकटा तिथून निघून आला. तेच मी त्याच्याशी आता बोलत आहे की बाबा एकटा येत नको जाऊ घरी, कारण लांब जातो तू आणि न सांगता तर मुळीच यायचं नाही. मग त्याच्या पप्पांचा मला फोन आला की तो घरी आला का? मग मी त्यांना सांगितलं हो तो घरी आला. मग मी म्हटलं तुम्ही त्याला कसं काय येऊ दिलं? म्हणे तो मला थोडंसं त्याने पुढे जाऊ दिलं आणि मागच्या मागे तो पडून आला म्हणे. आता श्रीयू आणि मी गप्पा मारतोय, तर तुम्ही सुद्धा ऐका त्याच्या आणि माझ्या गप्पा. आणि त्याला मी सांगत होते की बाबा आज ना माझे मामा येणार आहे, तर थोडं पसारा कमी कर, पसारा काढू नको. तर त्याला असं सांगितलं ना की घरी कोणी पाहुणे येते तर तो कुठली वस्तू कुठेच म्हणजे हात लावत नाही, व्यवस्थित ठेवतो. कारण त्यालाही वाटतं की आपल्या घरी कोणी आलं तर आपलं घर जे आहे ते छान असावं, सुंदर दिसावं. तर तो नेहमी ऐकून घेतो माझं असं.
आज येणार आहे ते.
गेले मग ट्रॅफिक मधून एकटा चालला गेला घरी.
ट्रॅफिक मध्ये बरोबर चालवून घेतो का तू?
मग मी चालवून घेतो, चालवून घेतो मी, तुला माहिती आहे. सायकल पण चालवून घेतो, काय पण चालवून घेतो, पाय पाय पण चालला जातो. हा.
मग तू आता आंघोळ करून घे ना बेटा.
काल शनिवार होता आणि शनिवारी मी घरातली जी आहे ते डीप क्लिनिंग करत असते. हॉलची, मधल्या रूमची, किचनची, जेवढी माझ्याने शक्य आहे हॉल तर मी पूर्ण डीप क्लीन करत असते, कारण की सोफ्याचे कवर वगैरे, बेडशीट्स हे सर्व मला धुवावं लागतं.
लावून टाक त्याला नाही अजून. लावून टाक.
आठवड्यातनं मी बेडशीट्स, सोफा कवर वगैरे सर्व चेंज करते. बेडशीट तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चेंज होते, कारण की इतकी धूळ येते आणि तसंच ते पाय ते बेडशीटवरती वगैरे ठेवले जातात, त्यामुळे ती मला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चेंज करावी लागते. पण सोफ्याचे जे कवर आहे ना, मी ते आठवड्यातनं एक वेळा धुत असते. तर मी शनिवारी ते काढत असते, कारण की शनिवारी जे आहे ना ते डीप क्लिनिंग केल्याने आपल्या घरातली जी दारिद्र्यता असते तीसुद्धा निघून जाते आणि जाळं जर मोठा आलं असेल तर तेही निघून जातं. तर माझ्या घरात जाळं कधीच लागत नाही, मी जाळं लागूच देत नाही.
काय शोधतोय बेटा?
जेव्हा मी झाडू मारत असते ना तेव्हा भिंतीवरती हातसुद्धा मारून घेते, त्यामुळे जे आहे ते जाळं लागत नाही माझ्याकडे. तर हे बघा, सोफ्याच्या खालून वगैरे नेहमी मी रोज झाडत असते. आणि केव्हाही फर्निचर आपण घेतो ना तेव्हा थोडंसं असं गॅप असलेलाच फर्निचर घ्यायचा, म्हणजे आपण रोज त्याच्याकडनं झाडू मारू शकतो आणि तिथे कचरा जो आहे तो साठत नाही. तर माझं झाडू वगैरे मारून झालेलं आहे आणि क्लिनिंगसुद्धा झालेली आहे. मी आज खूप अशी कामं करणार आहे, मी एक्स्ट्राचं कुठलंही काम करणार नाही आहे. जी रोजची नेहमीची कामं असतात, झाडू पोछा, घर म्हणजे स्वयंपाक वगैरे, हेच कामं करणार आहे मी. एक्स्ट्रा काहीही करत नाही मी संडेच्या दिवशी, कारण आपल्यालाही थोडंसं आराम मिळावा म्हणून मी एक्स्ट्रा असली कामं करत नाही. आणि संडेच्या दिवशी आम्ही थोडंसं बाहेरही जातो फिरायला, त्यामुळे मी कामं जास्त काढत नाही. तर आता हॉल तर पूर्ण क्लीन झालेला आहे. आता बघू किती वेळपर्यंत हॉल क्लीन असतो. आणि मुलं ज्या दिवशी घरी असतात ना त्या दिवशी घर स्वच्छ असणं इम्पॉसिबल आहे, कारण मुलं काहीतरी शोधत असतात घरामध्ये, खेळणी वगैरे पसरवत असतात आणि त्यांना नवीन नवीन काहीतरी गोष्टी घरामध्ये शोधाशोध करायला फार आवडतात. तर देवघर आहे ना, देवघराच्या रूममध्ये जे आहेत माझे सासरे झोपत असतात. आणि आता मला ही गादी वगैरे सुद्धा बाहेर काढायची, कारण इथे सुद्धा मला झाडू मारून पोछा वगैरे लावावा लागतो. तर गादी इथे मी ठेवत नाही, रोज सकाळी उचलून घ्यावी लागते. आणि मला बेडशीट्स वगैरे, कुशन जे कवर आहेत आणि उशांचे कवर आहे ते धुवायचं होतं त्यांचं, कारण 8 दिवसातनं ते धुतलं ना तर बरं असतं, नाहीतर मग ते घाण आपल्याला व्यवस्थित आपण त्याच्यावरती झोपत असतो आणि आपली पायसुद्धा घाण वगैरे त्याच्यावरती लागत असतात. त्यामुळे मग मी 8 दिवस झाले का हे सर्व काढून घेते आणि धुवायला मशीनला लावून देते. तर झाडू मारून झाल्यानंतर, घरं पुसून झाल्यानंतर मग मी देवपूजा करणार आहे, कारण की देवपूजा केल्यानंतर ना आपण झाडू मारू शकत नाही आणि घरही पुसू शकत नाही. त्यामुळे जे आहे मी झाडू मारून घेतला आणि मग बाहेरचं जे पूजा करून घेतली मी उंबरठ्याची आणि रांगोळी काढून घेतली, कारण की वेळ होत होता. मग जास्त वेळ झाल्यानंतर पण बाहेरची पूजा करायला व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे ना मग मी अगोदर घर पुसण्याच्या अगोदर म्हटलं चला बाहेरचं उंबरठ्याचं पूजन करूया, रांगोळी काढून घेऊया, कारण जास्त वेळ झाला ना मग ते व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे मी आता रांगोळी वगैरे काढायला घेतलेली आहे आणि साधीशी अशी रांगोळी काढलेली आहे उंबरठ्यावरती आणि त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून दिलेलं आहे. एक इथे मी दरवाजासमोर रांगोळी काढत असते तुळशीजवळ आणि एक बाहेर. तर आज ना मी बाहेर रांगोळी नाही काढली कारण की वेळ झाला होता ना, त्यामुळे मी नाही बाहेर काढली. फक्त इथे दरवाजासमोर आणि तुळशीजवळच मी रांगोळी काढलेली आहे आणि खूप छोटीशी अशी रांगोळी काढणार आहे मी, जास्त मोठी रांगोळी काढत नाही. एकाच ठिकाणी मी हाताने रांगोळी काढत असते, म्हणजे बाहेर जर मी हाताने रांगोळी काढली तर मी इथे आणि तुळशीजवळ आपले जे साचे असतात ना त्याच्याने रांगोळी काढते, कारण की मग तिघं ठिकाणी जर रांगोळी काढायची म्हटली ना तर जास्त वेळ लागून जातो. त्यानंतर मग मी बाहेरचं जे आहे ते सर्व आवरून घेतलेलं आहे आणि मग बेडरूम आवरायला यायचं होतं, कारण की उशीर झाल्यामुळे मला पटकन खाली जाऊन फ्रेश व्हायचं होतं. त्यामुळे मग मी रूम जो आहे तो असाच सोडून आली होती. म्हटलं अगोदर खालचं सर्व आवरल्यानंतर मग मी रूममध्ये येईल. तर बेडरूम सर्व आता क्लीन करून घेतलेलं आहे, पुसूनसुद्धा मी घेतलेलं आहे बेडरूम आणि आता मी खाली जाईल. आता बेडरूममध्ये संध्याकाळीच म्हणजे येईल मी, झोपण्याच्याच वेळे रात्री आम्ही येत असतो, दिवसभर बेडरूममध्ये कोणीच नसतं. त्यामुळे मी आता बंद वगैरे सर्व करून घेईल आणि मग खाली जाईल. त्यानंतर मग मी आता घर पुसायला घेतलेलं आहे. घरच तिघं रूम मी पुसून घेतले, वरचाही रूम माझा पुसून झालेला आहे. त्यानंतर मग मी नाश्ता बनवेल आणि नाश्ता बनवून झाल्यानंतर मग मी देवपूजा करणार आहे. तर मी नाश्त्यामध्ये ना आज मूंग टाकले होते रात्री आणि त्याला कोंब आलेले होते आणि छान मग मी अशा नाश्त्यामध्ये तेच बनवले. आणि ही कढई मी अवधानवरनं घेतलेली होती, तर त्याच कढईमध्ये मी आज त्यांना दिलेलं आहे आणि खूप छान झाले होते, टेस्टी झाले होते मठ मूंग जे आहे ते. आणि बघा स्वामींना किती छान असा हार मी बनवलेला आहे चंदनाचा. देवपूजा करून झालेली आहे. फुलं जी आहे ती झाडाला फार कमी निघालेली होती, तर थोडीशी फुलं होती तेवढीच फुलं मी देवांना वाहिलेली आहे. त्यानंतर मग देवपूजा केल्यानंतर मला स्वयंपाक करायचा होता, तर स्वयंपाकामध्ये मी फुनके आणि कढी केलेली आहे.
तर कोणाकोणाला फुनके आणि कढी आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि संध्याकाळी जर थोडं हेवी होऊन जातं फुनके आणि कढी, त्यामुळे मग मी सकाळीच केलेली आहे. तर असे छान गरमागरम फुनके आणि गरमागरम कढी खायला खूप छान वाटतं. तर बघा, ताट वाढून झालेलं आहे. ताटामध्ये दही, गुलाबजाम आणि फुनके आणि कढी मी असं दिलेलं आहे सर्वांना. सर्वांचं खाऊन झालेलं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये ना आमच्याकडे कंपल्सरी दही असतं सकाळच्या वेळेस नाश्त्याला आणि जेवणाच्या वेळेस. रात्री आम्ही दही खात नाही. आयुर्वेदानुसार रात्री दही खाऊ नये असं म्हणतात, तर रात्री आम्ही दही खात नाही. पण उन्हाळ्यामध्ये कंपल्सरी आम्ही दही खातो सर्वजण जे आहेत ते. आणि उन्हाळ्यात जे आहे लिंबू सरबत, कैरीचं पन्ह आणि त्यानंतर मठ्ठा ह्या गोष्टी मी फ्रीजमध्ये ज्या आहे त्या बनवून ठेवते खूप जास्त क्वांटिटीमध्ये. आणि मग जेव्हा कोणाला वाटलं तेव्हा ते पितात. अजून तर कैऱ्या आलेल्या नाही आहेत, पण लिंबू सरबत आणि मठ्ठा हा कायम माझ्या फ्रीजमध्ये असतो. तर माझं आता बघा लास्टची जी प्रोसेस आहे ती क्लिनिंगची, म्हणजे गॅस ओटा क्लीन करणं, सर्व जी उरलेले जे जेवण असतं ते काढून ठेवणं सर्व झालेलं आहे. आणि पूर्ण घराला झाडू वगैरे मारून झालेलं आहे. किचन माझं पूर्ण क्लीन झालेलं आहे. आणि आता मनाला शांतता वाटते की बाबा आपली आता कामं झालेली आहे, आता आपण निवांत बसू शकतो आणि 2-3 तास जो आहे तो आपल्या स्वतःसाठी काही आपल्याला करायचं असेल तर आपण करू शकतो. तर मी दुपारी झोपत वगैरे नाही, जी माझी कामं असतात तीच मी करत असते एक्स्ट्राची. तर मी आज कुठलीच एक्स्ट्रा कामं काढलेली नाही आहे. तर आता मनाला थोडं बरं वाटतंय. आता मी थोडंसं म्हणजे थोडंसं लेटेल आज. आणि आज आज माझा दिवस गेलेला आहे संडेचा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला, थोडंसंही आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.